फक्त मराठी, फक्त मराठी.
काही गरज नाहीये. जर माझ्यामुळे वाड्याचं आणि गावाचं काही नुकसान होत असेल तर तर मीच निघून जाते इथून. I just go.
अगं पण नीलू तू,
अजिंक्य, मी ठरवलंय की मी हे गाव सोडून जाणार आहे. That's it, I am going.
अगं पण नीलू तू,
या वाड्यात मी एकटी आलेली, वाड्याचा ॲड्रेस विचारत विचारत. आता मला या वाड्यातच काय, या गावातल्या सगळ्या लोकांबद्दल मला सगळं माहिती पडलंय. I just have to leave from here now. मला माफ करा.
हे म्हणजे वेगळंच प्रकरण पुढे आलंय.
अहो नाहीतर काय, एवढ्या दिवसात आपल्यासारख्यांना पण पत्ता लागू नये.
हो ना, ती पोरगी खूप हुशार. त्या पोरीनं चित्राला पुढं पुढं करून हे सगळं करून घेतलंय.
बघा ना, खरी भानगड कोणालाच माहित नाही.
पण आता हे सगळं लफडं ते सरकारांवर उठलंय. सरकार कुठे आहेत?
कुठे गेले असतील हो? सारा गाव पिंजून काढलाय, पण काय त्यांचा कुठं पत्ता लागा.
सरकार गायब होणे म्हणजे जरा विपरीतच आहे. गावावर काय संकट तर येणार नाही ना?
सरकार अंतर्ज्ञानी आहेत. गावात काय बी घडणार असलं तर त्यांना आधी कळतं. पण या टायमाला सरकार गावाला एकटं सोडून गेलेच कसे?
अरे पण सरकार गेले कोणत्या कारणापायी?
हे तर कोणालाच माहिती नाही, पण या सगळ्या परपंचाला कंटाळून गेले असतील.
काही सांगता येत नाही. संन्यासी घेतला असेल त्यांनी, हिमालयात गेले असतील.
पण मग आता सरकार नाही, गावचं कसं होणार?
काळजी याचीच आहे. आता गावाचं रक्षण कोण करणार?
हे सगळं काय होत आहे? खरंच अक्कादा निलोफर देवघरात गेली म्हणून गायब झाले असतील?
स्वतःहून ही मुलगी जर वाड्याबाहेर गेली नाही तर तिला आम्ही सर्व मिळून वाड्याबाहेर हाकलून देऊ. काय होय की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे. काही गरज नाहीये. जर माझ्यामुळे वाड्याचं आणि गावाचं काही नुकसान होत असेल तर तर मीच निघून जाते इथून. I just go off. मी तर अजिंक्य बरोबर लग्न करायसाठी आलेले इकडे. खूप प्रेम करते मी त्याच्याशी आणि म्हणूनच मी इकडचे रीतिरिवाज शिकत होते. मला कोणाला हर्ट नव्हतं करायचं.
नाही, अक्कादाई असल्या कारणांसाठी स्वतःला त्रास नाही करून घेणार. पण गाववाल्यांना कोण समजवणार? आणि निलोफरला गावातून एकटीला कसं पाठवणार? काय करावं काहीच कळत नाही.